ओ मम्मी, मी काही तर करायला गेले आणि तिथे सांडमांड झाली नाहीये. आत्तापर्यंत असं कधी झालं नाहीये. नमस्कार, सोनं ते सोनं असतं हे चॅलेंज आपलं सुरू आहे. आज आहे पंचेचाळीसावा दिवस आणि आज आपण करतोय काळ्या मसाल्यातली काळ्या वाटाण्याची आमटी. यामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं, त्यासोबत फायबर असतं, त्यामुळे तुम्हाला जर हे प्रोटीन तुमच्या डाएटमध्ये ॲड करायचं असेल तर ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता किंवा आमटी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे काळा वाटाणा, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं आणि त्यासोबतच काही मसाले. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे काळा मसाला आणि त्यासोबत गरम मसाला. हे तो हे दोन तर तुम्ही घालाच आणि याच्याऐवजी जर तुम्हाला काही ॲड करायचं असेल धणेपूड वगैरे तर तुम्ही ते ॲड करू शकता.
आलं तुम्ही तेलामध्ये भाजू पण शकता कांदा टोमॅटो सोबत, पण मी हे आता यामध्ये ऍड करते, त्यामुळे त्याचा स्वाद जरा जास्त स्ट्रॉंग येतो. आणि त्यासोबतच मी माऊलीचा गरम मसाला देखील यूज करते.
ओ, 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 मम्मी, मी काहीतरी करायला गेली आणि तिथे सांडमांड झाली नाहीये. आत्तापर्यंत असं कधी झालं नाहीये. काळ्या मसाल्यातला काळ्या वाटाण्याची आमटी जी आहे ना ती किंवा भाजी जी तयार झाली आहे आणि मस्त सुगंध यायला लागलाय. बघितल्यानंतरच कधी खाऊ असं होतंय. बाकी जे आपण मसाले घातले होते ना, काळा मसाला आणि गरम मसाला, त्यामुळे त्याचा सुगंध किंवा दिसायला ती तर्री वगैरे छान आली आहे. खाऊन पण बघूयात. हम्म, छान झालं. नक्की प्लीज ट्राय करून बघा, कारण मला वाटतं की ही चव जी आहे ना ती तुम्ही देखील घेतली पाहिजे. हम्म. आणि आणखीन काही अशा रेसिपीज जर तुमच्याकडे असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका.